नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. यंदाचा प्रतिष्ठेचा समजला जाणारा शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार मारिया कोरिना माचाडो यांना जाहीर झाला आहे. पाहुयात शांततेसाठीचा नोबेल पुरस्कार जाहीर झालेल्या मारिया कोरिना माचाडो कोण आहेत. नॉर्वेची राजधानी ओस्लो इथं नोबेल शांतता पुरस्काराची घोषणा झाली. यावेळी शांततेच्या पुरस्कारासाठी 338 जणांची शिफारस झाली होती. यात सर्वाधिक चर्चा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची झाली. भारतात पाकिस्तानसह 7 देशांचं युद्ध थांबवल्याने मला पुरस्कार मिळायला हवा असं म्हणत त्यांनी नोबेल पुरस्कारावर दावा केला होता. परंतु व्हेनेझुएलाच्या महिलेनं शांततेसाठीच्या नोबेल पुरस्कारासाठी बाजी मारली. लोकशाहीच्या अधिकारांना प्रोत्साहन देण्यासाठी मारिया कोरिना मचाडो यांना पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. व्हेनेझुएलात लोकशाहीच्या अधिकारांना प्रोत्साहन देण्यासाठी मारिया कोरिना मचाडो यांना पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. लोकशाही अधिकारांची बाजू मांडण्यासाठी आणि त्यासाठी शांतपणे केलेल्या संघर्षासाठी हा पुरस्कार देण्यात आलाय. लोकशाही अधिकारांची बाजू मांडण्यासाठी आणि त्यासाठी शांतपणे केलेल्या संघर्षासाठी हा पुरस्कार देण्यात आलाय असं समितीच्या वतीने सांगण्यात आलं. मारिया यांचा जन्म 7 ऑक्टोबर 1967 रोजी व्हेनेझुएलाची राजधानी कराकस इथं झाला होता. मारिया यांनी जीव धोक्यात असतानाही त्यांनी देशात राहण्याचा निर्णय घेतला. मारिया कोरिना मचाडो यांना नोबेल शांतता पुरस्काराच्या आधीही अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. 2024 मध्ये युरोपीय संघाकडून देण्यात येणारा सखारोव पुरस्कार दिला गेला होता. हा युरोपीय संघाचा सर्वोच्च मानवाधिकार 2024 मध्ये युरोपीय संघाकडून देण्यात येणारा सखारोव पुरस्कार त्यांना दिला गेला होता. हा युरोपीय संघाचा सर्वोच्च मानवाधिकार पुरस्कार आहे. शांततेच्या नोबेल पुरस्कारासह त्यांना जवळपास 7 कोटी रुपये आणि मेडल मिळणार आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.